सांगली मिरज आणि कुपोड महापालिकेकडून संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेऊन पूरप्रवण भागात सुरक्षा विषयक जनजागृती सुरू करण्यात आली आहे आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अळसूळ व उपायुक्त विजय यादव यांच्या सूचनेनुसार अग्निशमन आणि आणीबाणी सेवा विभागाच्या जवानांकडून पूरपट्ट्यातील नागरिकांमध्ये जनजागृती सुरू केली आहे संभाव्य आपत्ती परिस्थिती लक्षात घेता पूरपरिस्थिती उद्भवल्यास काय काळजी घ्यावी याबाबत आता सांगली महापालिकेने पूरपट्ट्यात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षा विषयक प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आहे मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सब फायर ऑफिसर विजय पवार आणि फायरमन यांच्या टीम कडून मिरजेतील कृष्णा घाट परिसरात आणि सांगलीतील पूर्वप्रवण भाग असणाऱ्या सूर्यवंशी फ्लॉट येथे नागरिकांमध्ये जनजागृती केली यामध्ये पूरपरिस्थितीपूर्वी पूरपरिस्थितीत आणि नंतर घ्यायची काळजी याबाबत प्रात्यक्षिकासह माहिती दिली तसेच पाण्यापासून बचावासाठी घरच्या घरी काय साधन सामग्री तयार करावी याबाबत सब फायर ऑफिसर विजय पवार यांनी माहिती दिली यावेळी स्थानिक नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होतात तो घरामध्ये एसपीजी गॅस खळशी होऊन आला याचं कारण म्हणजे आपल्याकडन काहीच आणवलं नाही गॅसवर स्वयंपाका त्यावेळेला तुम्हाला चुलीवर पदार्थ ठेवला उभं गेला तर काही अडचणी येणार नाही पण गॅसवर जर एखादा पदार्थ तुम्ही ठेवला आणि इकडे तिकडे कुठे गेला तर तो पदार्थ यामध्ये जर समजा तुम्ही जास्त वेळ जर गॅस पसरला आणि तिथं जर तुम्ही उपस्थित राहला आणि अचानक काडी जर ओढला तर त्यामध्ये आपण जे स्वयंपाक करताना जे कपडे वापरतो नायलांचे कपडे जास्त वापरतात त्यामुळे अपव्य महापुराची परिस्थिती पाहता संभाव्य महापुराची परिस्थिती पाहता सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय सत्यमजी गांधी साहेब यांच्या यांनी दिलेल्या सूचनावरून महानगरपालिका हद्दीमधील पूरपट्ट्यातील नागरिकांना प्रबोधन करण्याचं काम अग्निशामक दलाच्या वतीनं सुरू आहे आज या ठिकाणी सूर्यवंशी प्लॉट म्हणजे सांगली महानगरपालिका क्षेत्रात सर्वात पहिल्यांदा पाणी येणारा जो भाग आहे या भागामध्ये आज प्रबोधनाचं काम अग्निशामक दलाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे या प्रबोधनाकरिता या भागातील सर्व महिला असतील पुरुष मंडळी असतील मोठ्या संख्येनं उपस्थित होते या भागामध्ये जर समजा आता या या बोर बोर पूर यायच्या अगोदर आपण काय काळजी घ्यायला पाहिजे पूर आल्यानंतर आणि पूर येऊन गेल्यानंतर याबाबत जे काय आवश्यक असणारे ज्या उपाययोजना आहेत याबाबत त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे त्याचबरोबर पूर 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 परिस्थिती निर्माण झाली तर स्थलांतराची ठिकाणं निश्चित करण्यात आलेली आहेत त्याच ठिकाणी आपण कशा पद्धतीने स्थलांतर करायचं आहे वगैरे याच व्यवस्थित मार्गदर्शन त्या सर्व भागातील नागरिकांना करण्यात आलेलं आहे शैला देवकुळे आज आम्ही पूरपट्ट्यामधून आहोत सगळे नागरिक आणि आज इथे अग्निशामक दलाचे साहेब लोक येऊन आम्हाला सगळी पूर्ण माहिती दिली आगीविषयी किंवा असं कसं म्हणजे पाणी आल्यानंतर काय त्याची काळजी घ्यायची स्थलांतर कसं व्हायचं हो आणि प्रशासनचे लोक तर करतातच पण त्यांनी पण आता सगळी माहिती आम्हाला व्यवस्थित आमच्या सर्वसामान्य महिलांना दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे दरवर्षी लोक येतात आम्हाला सूचना देतात अगोदरच येऊन त्यांनी सगळं सांगतात त्या पद्धतीने आम्ही सगळं स्थलांतर आम्ही होतो त्यांनी सिलेंडरच दाखवलं आणि ते पाण्यामध्ये आल्यानंतर कसं पहून हे जायचं ते सांगितलं सगळ्या गोष्टी समजल्या आता हाय की दक्ष राहायचं आता हाय हे आता चालूच आहे ना आता हे पाऊस तर असा आहे म्हटल्यानंतर दक्ष तर राहायलाच पाहिजे आणि राहणार हे आम्ही आता आमच्या मनाला निर्णयच आहे आमचा हो कार्य करतो आम्ही आणि त्यांनी पण आम्हाला करतात